बाबू गॉगल घालून निघाले साहेब आज ड्युटीला. आमच्या बघा, एक गाडी इथंच उभारली आहे. आम्ही निघालो आता. त्या आपल्या गाडीचं लॉगबुक डेली किलोमीटर याच्यामध्ये नोंदवलं जातं. पाण्यात जहार वगैरे आले आणि मी फॅन वगैरे चालू करून निघालोय आता आपल्या कामावर. चला. मग एवढ्या सकाळ सकाळी येऊन भयानक आहे.
पीक पॉइंट आहे, पीक पॉइंट.
अरे वा.
उन्हाचा पीक पॉइंट आहे.
माणूस पुढे चाललाय आणि बैलगाडी. बर बर बर. दम खा रे वाघ, दम खा. दमच पडत नाही मोटरसायकल. आता गेलो असते हो काही त्या गाडी खाली वाघ. क्रांतीवीर दत्तोबा भोसले. पुढून गाडी येऊ लागली आणि डायरेक्ट त्याच्या समोर चालले ते गाडीवाले. दोस्त ही दोस्त आपला. जेवणाच्या ठिकाणातलं दोस्त दोस्त. आंबे दिसत नसतील, पण आता सध्या आंब्याचं सीझन आहे. इथं जांब होते, जांब, पेरू. हे बघा, सगळे वाळून गेले उन्हाळ्यामुळं. झालं, आता जेवायची सुट्टी झाली, आता निघायचं आहे. ही आपली गाडी. उन्हाळ्यातली मज्जा. टॅन टॅन. इकडे गाडी उभारली आहे. हे ग्रामपंचायत कार्यालय सोनचिंचोली. वातावरण तर एवढं भयानक आहे. इकडे लोकांची मजा, झाड थंडगार. असं राहिलं पाहिजे प्रत्येक गावामध्ये एखादं झाड. मस्त सर्व गावकरी बसलेत. गाडी पण सावलीत आहे आपली. आणि आम्ही म्हणजे थम्सअप, फंटा, पंजाबी तडका खात बसलो.
गाडीचं प्रॉब्लेम यायलाय राव. हे बघा, हवा कुठून उतराली काय नाही काही समजेना. ब्रेकची हवा उतरायला लागली. हे बघा. नवीन बसवलं होतं ही वायर, तरी इथून हवा उतरायला लागली. हाय त्या रस्त्यावरच हे करला ते.
इकडे घ्या आपल्याला साईडला.
आहा, रात्री यावं लागेल इथं झोपायला वरी. होय मग रात्री होय कसलं आहे बघा. हो काय
सर येऊ का झोपायला?
सरला विचाराव का?
सर झोपा येऊ करले थर्ड वाटले वरी.
मग कसलं आहे ही बघा की. वरची बी साफसफाई होत्या का काय? होय?
वरी मापिंग होते, मापिंग होते.
बाबू वरी बी मापिंग काय? कसं आहे? माझ्यावर आहे सगळं जोर.
तुमच्यावर नाही हो, खुटीला बांधलं इकडं.
काय काय ह्या खुटीत?
काही
या खुटीत मी धरला त्याच्यामुळे हाय.
फिरलं. वडा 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 वायराकडे का चालाव घेऊन इकडे तिकडे.
हा. आताच हॉस्पिटलचं छोटंसं काम करू लागलो आणि हे बघा आपलं हॉस्पिटल. एवढा खालून तेवढा उंच, 3000 लिटर सिंटेक्स चढवून वरी ठेवू लागलो बाबा. आता निघायचं आहे. आपल्या गाड्या 2 दिवस लगड झालं, इकडूनच येणं जाणं चालू आहे. ही गाडी होती आपल्यापाशी एक महिना, त्याच्यानंतर आपापली बसंती आपल्यापाशी आली आणि मी निघालो आपापल्या कामावर आनंदाने. तर मग मित्रांनो, उद्या एकदा भेटू नवीन चांगल्या एकदा आणखीन एका ब्लॉगमध्ये. ही आपली गाडी. आता जेवण वगैरे करायचं आहे घरी जाऊन. <laughs> या टायमाला कोण जेवण करते? सिंटॅक्स चढवू लागून भूक लागली. तर ओके, नमस्ते, जय हिंद, जय भारत.